Sunage Ayurvedic food supplement and medicine. भाजपकडून नवनिर्वाचित खासदार धैर्यशीलदादा पाटील यांची जंगी मिरवणूक. भाजपच्या नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी साजरा केला आनंदोत्सव. भाजपकडून राज्यसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर करताना भाजपाने रायगड जिल्ह्यातील पेण येथील माजी आमदार तसेच भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा पाटील यांना राज्यसभेची उमेदवारी जाहीर केली. यानंतर खासदार पदाची माळ गळ्यात पडल्याने सर्वत्र आनंदाचं वातावरण निर्माण झाले होते. पेण तालुक्यात ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नवनिर्वाचित खासदार धैर्यशील दादा पाटील यांची जंगी मिरवणूक पेण शहर रेल्वे स्टेशन इथून भाजप कार्यालय ते पेण नगर परिषद, डॉक्टर आंबेडकर स्मारक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी शहरात तसेच खासदार धैर्यशील दादा पाटील यांच्या स्नेहसागर निवासस्थानापर्यंत काढण्यात आली. या मिरवणुकीत पनवेल भाजप आमदार प्रशांत ठाकूर, आमदार रवींद्र पाटील, युवा नेते व भाजप उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील, युवा नेते मंगेश दळवी, सुरेश खैरे, माजी राज्य अध्यक्ष निलिमा पाटील, माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, युवा नेते अनिरुद्ध पाटील, दिनेश शेलार, अनिल खामकर, स्वप्नील म्हात्रे, माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, मिलिंद पाटील, राजन पाटील तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून जल्लोष केला.
हे ऐकून घ्या रे.
निवडणुकीचा शेवटचा टप्पा उरकलेला आहे आणि या टप्प्यामध्ये पेणकरांना एक खासदारकी या ठिकाणी मित्रांनो मिळालेली आहे. आणि म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय बावनकुळे साहेब, माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी ज्या पद्धतीची विनंती माननीय पंतप्रधान मोदीजी, माननीय अमितजी, माननीय नड्डाजी यांना केली, त्याची फलश्रुती म्हणून आज पेणकरांना एक खासदारकी या ठिकाणी मिळालेली आहे. मित्रांनो, बाकी काही जास्त काही सांगण्याच्या भानगडीत मी पडत नाही, कारण पावसाने आपल्याला योग्य कालावधी दिलेला आहे. आपण पावसाचे आभार मानले पाहिजेत, आपण देवाचे आभार मानले पाहिजेत. मिळालेली सत्ता गोरगरिबांच्या आणि गरजवंतांच्या कल्याणाकरता कशी राहील याची शपथ छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आपण या ठिकाणी घेऊयात. आणि चांगल्या संख्येनं तुम्ही सर्व मंडळी आलात त्याबद्दल मी माननीय रविशेठ पाटील काका, मी, आम्ही सर्व मंडळी तुमचे या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. प्रत्येकाने शांतपणाने आपापल्या घरी जायचंय. ग्रामीण भागातल्या आलेल्या माणसांनी मोटरसायकलला सावकाश किक मारायची.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.